मोबाईल फोन लावित होते पण फोनच लागा नाही तुझा. म्हटलं कुठे गेले, मला सापडा ना पण तुम्ही.
अग मम्मी, फोनला रेंजच नाहीये.
जेवण केलंय का?
हा.
आता दुपारी?
आता दुपार नाही केलं, दोन वेळा जेवलो मम्मी.
मामाने डबा आणला होता का?
मामाने आणलं, त्या शेजारची आई नाही का?
हम्म.
तिनं दिलता.
काय?
तिनं मटकी दिलती, मामाने सोयाबीन दिली.
मटकीन भाकरी का?
हा, मटकी भाकर, मामाने सोयाबीन.
पिलूला द्यायचं ना थोडंफार.
दिलं ना.
आंघोळ केली का बाळा?
नाही.
आणि केस सगळे काय बोलले?
डोकं चोरलं गेलं.
सफरचंद आणले फक्त बाळा आणि हे खाऊ. तुला आवडतं ना सफरचंद?
हा.
काय नाही, तिकडे शाळेत गेली नेमकी जेवणाला सुट्टी झाली.
हा.
जेवणा बाळा आंघोळ केली ना तू? आता ते डोकं तरी नीट कर, पापा बोलतील. मला दिसतंय केस वल्ले.
मला शपथ घेऊन दाखवू तुला?
सर्दी होईन ना.
फक्त हे डोकं चोरलं गेलं. बघ कुठं कर कुठं
टोपी बिपी आणायची बाळा.
हे बघ, कर कुठं बघ.
हम्म. हम्म. पण डोकं कशाला ओलं करायचं?
हे बघ. हे बघ, हे बघ ना.
हम्म. घे खाऊन.
हे बघ रक्त.
कशाच?
सगळ्या हाताला रक्त होत. हे बघ, गुचड होत एवढा मोठा कानाला.
कायच रे? कधी, रात्री?
नाही.
मग?
आत्ता मगाशी काढला आम्ही. भाला भाला हा सगळा हात भरला शर्ट वरलं.
बापरे, गुचिड रात्री आला वाड्यावर, लगेच तुला गुचिड लागला कस काय?
अगं नाही, मला सारखं तिथं काहीतरी व्हायचं, मी सारखं खाजवायचो आणि मग आता बाबाने पाहिलं का तेव्हा गुचिड.
खाली पडून बघ, बाळाला टाकेल. सर्वांनी सर्वांचं स्वागत आहे मेंढपाळ धनगर या लाईव्ह वरती. बघा, आपण आहे रानामध्ये आणि आज लाईव्हला जरा झालाय उशीर, थोडंसं बाहेर गेलो होतो, त्यामुळं आत्ताच लाईव्ह चालू केलाय. तर बोला सर्वांनी, सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी सर्वांना, जय मल्हार, जय बाळूमामा. राज खाता इथं खाऊ. तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा. चला बोला, कुठून कुठून कोण लाईव्ह बघत आहेत आपली? तू दुपारी जेवण केलं का?
हा.
आणि डबा का नाही आणला?
डबा नाही आणला, नेटकं जेवलो लगेच शिंगले.
टोपी घ्यायची बाळा डोक्यात. तिथं टोपी होती ना वाड्यावर.
कुठं?
तिथं कॅप होती ना माझी ती दुसरी.
कधी घेतली?
ही आज घेतली मी साकूरला, सफेदवाली, म्हणजे कानाला ऊन नाही लागत ना.
बोला सर्वांनी चला. कोण कोण कुठून लाईव्ह बघत आहेत सांगा नक्कीच. ते गाडीचं काय काय करायचं होतं ते मिळाले पण नाही तिथं. ते संगमनेरला.
संगमनेरला मिळेल का?
मामा आले होते का डबा घेऊन?
हम्म. संगमनेरला मिळेल ते.
आता कधीतरी गेल्यावर करावं लागेल. ब्रेकचं आहे, पुढचं ब्रेक लागत नाही अर्जंट. बोला सर्वांनी पटपट. बाजीराव जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत वर पोस्टर करत राहील आणि ज्या दिवशी पोस्ट नाही करणार त्या दिवशी समजून माझा नेट पॅक संपलाय उगाच. आता. हां. माझा नेट पॅक संपलाय, उगाच माझ्या मरणाची वाट पाहू नका. अजून लय पराक्रम करायचेत मला, जिंदगी मस्त. हळूच राज. बाजीराव म्हणत आहेत लाईक डन नंबर 1. धन्यवाद धन्यवाद. बोला सर्वांनी पटपट. राज हळूच बर का. पोटभर चारायची फ्लावर. इकडून ये आता पुढून बाळा, इथून नको चढू अडचणीतून. बाजीराव भाऊ नमस्कार, अभिनंदन, स्वागत आहे. ते पाय. बाजीराव दादा काय चाललंय, कामावर आहे का सुट्टी आज? पाणी दिलं का राज?
हम्म. ते पेले पाणी पण आम्ही नाही पेलो.
हे काय बाटलीत पाणी आणले तुम्हाला? थोडीशी मोठीच झाली बरं का टोपी. लय अशी सैल झाली सैल. आणि राहुल दादा आले तर म्हणत आहेत लाईक डन ताई. धन्यवाद राहुल दादा, स्वागत आहे आपलं लाईव्ह वरती.
मामा.
राहुल मामा कोकरे नमस्कार ताई. नमस्कार राहुल दादा. बघा बकरा आलेत नदीवरून पाण्यावरून. थोडंसं नाही का, काल थोडासा कार्यक्रम होता त्यामुळे गेले होते. आत्ताच आले वाड्यावरती, म्हणजे लवकरच आले. थोडंसं घरी पण थांबले होते. आणि बाबा आहेत बकरांकडे. बघा इथं मुळा नदी आहे, ह्या नदीला पाण्यावर नेले होते. आता आलेत राहुल दादा पाण्यावरून बकरं. बोला सर्वांनी पटपट. सर्वांचं स्वागत आहे मेंढपाळ धनगर या लाईव्हवरती. सर्वांना रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. राहुल दादा झाले का जेवण? आपले रामबाई आलेत म्हणत आहेत रामभैया नमस्कार ताई, जय मल्हार, जय बाळूमामा.
राहुल दादा जय मल्हार. बाजीराव भाऊ, बाजीराव दादा जय मल्हार. नयन राम, सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे, अभिनंदन. पाणी दे पी. बोला सर्वांनी, सर्वांचं स्वागत आहे. जेवण झालं का ताई? हो, जेवण झालंय. तिकडंच कार्यक्रमाला गेलो होतो, तिकडूनच जेवण करून आलोय बरं का दादा. आत्ताच आलोय वाड्यावर, म्हणजे घरी थांबलो होतो. आपलं घर पण येतानाच आहे. तिकडं कार्यक्रमाला गेलो होतो माहेरी. दशक्रिया विधीचा का विधी होता एक, मग त्यामुळं तिकडूनच जेवण करून आलोय. आणि आपल्या घरून दादा कुठं गेले? ते पण आहेत इथं. आणि गणपत दादा म्हणत आहेत 2 नंबर लाईक डन. धन्यवाद गणपत दादा देवाळकर. ते पण आहेत वाड्यावरतीच थांबलेत. आणि इथं बाबा आलेले आहेत. हे बाबा आहेत म्हणजे सासरे माझे. आणि ह्यो हा आहे राज. राज पण आलेला होता, खाऊ खातोय. ॲपल पण खाना. तर त्याला आणलाय खाऊ आणि ॲपल पण आणलेत. एक आणले आता रानामध्ये. दादा म्हणत आहेत गण वहिनी वहिनी साहेब नमस्कार. नमस्कार नमस्कार. आणि आपल्या हर्षली ताई आल्यात. हर्षली ताई म्हणत आहेत लाईक डन. धन्यवाद बरं का हर्षली वहिनी. आत्ताच आले वाड्यावरती, लवकरच आलोय, 11 वाजता आलो असं. थोडंसं गाडीचं काम होतं, मोटरसायकलचं. 11 वाजता आलो होतो तिथं आपल्या गावात. मग ते काम करायचं होतं, थोडा वेळ थांबलो. एक मामांची गाडी, एका मामींची गाडी घेतली. थोडा वेळ थांबलो, घरी थांबलो आजीपाशी. आणि हर्षली आता तुम्ही इकडे येणार नाही का? तर नाही, आता वेळच नाही राहिला यायला. आत्ताच आलो होतो. आता 3 वाजलेत, आता नाही वेळ राहिला हर्षली वहिनी यायला, आता नाही येणार. आता राजला आणि बाबांना घरी सोडवायला लागन, कारण उद्या बाळाला शाळा आहे राजला पुन्हा. तर हर्षली वहिनी टोपी कशी आहे सांगा. टोपी घेऊन आली आज पुन्हा, पण ती थोडीशी मोठीच झाली हर्षली वहिनी, ते उडते डोक्यात. आणि नदीला पाणी खूप आहे हो गणपत दादा. मुळा नदी ही बघा, आपल्या इथं बकरा आहे, इथं पण आहे आणि आपल्या घरी पण हीच नदी मुळा नदी. आता खाली गेली, आपल्या घराकडेच गेली मुळा नदी. गणपत दादा म्हणत आहेत हर्षली ताई नमस्कार. मला पाणी दे बाबाला. होड हे त्यांनी खाल्लं नाही दादा. हे तोंड लावलंय का याला? तोंड लावलं त्यांनी तर मग.
तोंडावर वार येत लागते.
पिलू खाईन. आणि गणपत कॅप छान आहे, इडली सांबर केलं होतं. हा, मला खरंच माहिती होतं काल तुम्ही म्हटल्या नव्हत्या का, पण आता 3 वाजलेत, आता यायलाच वेळ नाही राहिला हो ताई. आणि गणपत दादा म्हणत आहेत राहुल दादा नमस्कार. आणि गणपत दादा म्हणत आहेत बाजीराव दादा नमस्कार. हर्षल म्हणत आहेत गणपत दादा नमस्कार. राहुल दादा म्हणत आहेत नमस्कार दादा. <laughs> राहुल दादा ते राज आहे माझा, म्हणजे तुमचा भाचा. तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा. तर बकरे बाबा आले होते, हे आमचे बाबा आहे म्हणजे सासरे. गाय हो खिलारी य य य एक बारीक लावर चरत नव्हतं, चरलं आज मुड्या कानाचे. गणपत दादा म्हणत आहेत या जेवण करायला, तर सावकाश करा जेवण. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. राहुल दादांनी केलंय, हर्षली वहिनींनी केलंय, ते नयन राम. तर 2च लाईक झाले तर ना आपण 4-5 जण बोलत आहेत. पाणी आण ना बाबाला, तुला पण पी. ये खिलारी चल यो. गणपत दादा म्हणत आहेत गुंडारी आहे. म्हणजे काय दादा, आम्हाला नाही समजलं. गुंडारी म्हणजे काय, खाण्याचा पदार्थ आहे का काय बुवा नक्की? <laughs> गणपत दादा देवाळकर. आणि आता दादा आपल्या वहिनी ताई पण खूप सपोर्ट करीत आहेत बरं का आम्हाला, तर ताईंचं मनापासून अभिनंदन. हो मस्त आहे भाचा. हो तिसरीला आहे राहुल दादा. आणि एक भाची पण आहे, गौरी आहे, ती पाचवीला आहे आणि बाळ तिसरीला आहे. बाबांना जोडीदार आणलं होतं आपल्याला जराशी. रात्री तुम्ही आलते ना लाईव्हला, तर तिकडे गेलते माहेरी. दिवाळी पण केली आणि एक दशक्रिया पण केला. येता येता सर्वांची गाठभेट घेऊन आले. आत्ताच पोचले वाड्यावर आणि इकडं आले यांना खाऊन पाणी घेऊन. आणि आता जायचंय पुन्हा वाड्याकडं. हुशार पण आहे बरं का, तिसरीतच आहे. मस्तपैकी इंग्लिश वाचतो तो राहुल दादा. राहुल दादा तुम्ही एखादी इंग्लिश कमेंट टाका, मी त्याला वाचायला सांगते. आणि हे बाबा मी सासरे आहेत हे. होड म्हणला बाई मला खाऊ नको आणू, पण लवकर ये, ही मेंढरच मला आवडती नाही, लय पळा त्यात.
हा ना बसायचा हा ना.
म्हणलं एवढा खायलाय तरी
टेम्पोत उठून आणला, टेम्पोतून दोनदा
लय बसत असन त्याला पिकअप, त्याला पिकअप.
टेम्पोत.
म्हणत आहेत हो का? हो राहुल, तुम्ही इंग्लिश कमेंट टाका, मी त्याला सांगते. मराठी मीडियमला जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये तिसरीच्या वर्गात शिकत आहे. तर तुम्ही एखादी इंग्लिश कमेंट टाका, मी त्याला वाचायला सांगते. फड बाबाला पण देणार आज. म्हणलं आता वडापाव आणला तर ते वडापाव काय खातो सारखंच ते वडापाव, म्हणून म्हटलं ॲपलच घ्यावा. 120 रुपये किलो. ताईला दे. भेळ पण रोजच खाते, घरी भेळ होती तारा तिने आणलेली. म्हणलं ॲपल तरी खा तर चांगले ना. राहुल मामांची वाच बरं खालची.
मला पण एक मुलगा आहे.
हा, तर बघ, त्यांनीच वाचली. मला पण एक मुलगा. हा घ्या ना. तर राहुल दादा हा पण एक आणि अजून एक भाची आहे गौरी, ती पाचवीला आहे. हा लहान आणि ती मोठी. तर बघितलं त्यांनी पण वाचली कमेंट. मुलगा आहे तर इंग्लिश फास्ट वाचतो बरं का.
सगळ्यात जास्त इंग्लिश.
जास्त इंग्लिश त्यालाच येते आमच्या घरामध्ये, फॅमिलीमध्ये. तर पप्पापेक्षा बी इंग्रजी वाचायला फास्ट आहे, माझ्यापेक्षा बी. मला तर नाही जमत एवढी. हा येईन. तिथं हिरव्या गावताला नादावली असं कुठंतरी. हर्षाली मामीनं बोलावलं होतं. ती म्हणत होती इडली केली आणि का नाही तुम्ही आल्या.
जिलबी.
ती इडली नसते का भाऊ तांदळाची ती ती.
हा. ते आहे माहिती.
फड म्हणलं आता एवढा वेळ नाही राहिला. दादा दर येईन येईन रे. मामाची कमेंट वाच इंग्लिश.
वन.
तो ॲपल सांग ना.
ऍपल काढतोय मामा, तुम्ही पण या खायला.
तर बघितलं का राहुल दादा, हुशार मस्त आहे. पण आता त्याला एवढी म्हणजे छोटाच आहे अजून, बकरांची काय. पण बाबांना तेवढंच आपलं करमणूक म्हणून आणलं होतं. आता घरी पोचवायचंय त्यांना. फड. मस्त आहे, हुशार खूप आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे ते लहान होते तेव्हापासून घरी ठेवून आलोय आई बाबांपाशी त्यांना. 2 वर्षाचा होता तेव्हापासून आम्ही बकराकडे आलेलो आहे. तर ते दोघं बी आई बाबाकडेच असतात, आम्ही एकटेच आहे राहुल. तर मग हे दोघं आणि आई चौघ जण घरी असतात आणि मी आणि तुमचे दादा वाड्यावर असते. तर शिकवायला बी कोणी नाही, पण ते आपल्या मनानेच अभ्यास करतात आणि मराठी शाळेतच जातात. इंग्लिश मिडियमला सुद्धा नाही घातले आपण, कारण डबे बिबे एवढं आवरून द्यायचं म्हटल्यावर. आपली जवळच शाळा आहे 10वीपर्यंत, तिथंच जातात दोघं पण शाळेमध्ये. तर ताईची पण शाळेत गाठ घ्यायला गेलो होतो, तिला पण शाळेतून भेटून आलोय.
कोणतं?
खालची.
त्याच्या खालची?
हो.
हो, नक्की बाळा.
हो, नक्की बाळा. तर राहुल दादा, या एक दिवस नक्की, तुम्ही आमचे पाहुणेच आहे कोकरे. तर काल तर आपला लाईव्ह खूप रंगला दुपारी. हाके नाही आले.
बापू दादा येणार होते ना?
हाके ताई त्यांना भरपूर आपली लाईव्ह फॅमिली झाली. अशीच असं करत जा. राहुल दादा कामावर असतील ना?
असं मामा येणार मला भेटायला.
येणार एक वेळ भेटल्यावर. तर राहुल दादा नक्कीच या. तुम्हाला काय आपल्या पाहुण्यांच्याच घरी यायचंय. वेळ भेटल्यावर नक्कीच या, कारण लय लांब नाही पुन्हा. तुम्ही काय आळंदीला आहेत ना राहुल दादा प्रॉपर राहायला? तर मग आळंदी जवळच आहे. आम्ही काय फक्त आळंदीला आलो तरच येत असतोय. हो का, छान आहे. तर बरे, जाऊ द्या. मराठी शाळा पण आता पहिले लोक नाही का जे जे मोठे झालेत, पदावर गेलेत, ते मराठी शाळेमध्ये शिकून झालेले आहेत ना. तर आता निघ कधी इंग्लिश मिडियम होतो. राहुल दादा म्हणत आहेत हो. लई गार हवा आज, दिवसभर थंडी आहे ना. काहून काय माहिती कसं आहे रे. वडापाव खायचे होते का तुला? त्यामुळेच नाही आणले वडापाव. ते 120
मी तर तुला सांगणार होतो का वडापाव नको आणू.
120 रुपये ते वडापाव किती काय ते वडापावला खातो. एक ॲपल खाल्लं तर दणदणीत होते माणूस. तर कुणीच नाही आज, आपला लाईव्हचा टाइम रॉंग झालेला आहे राहुल दादा, त्यामुळे नाही कोणी आज आलं.
खराब केले आलं.
तर दोन तीनच, दोनच लाईक भेटलेत आपल्याला फक्त, म्हणजे तीन झाले असतील. तर चला संध्याकाळी आता नक्कीच घेऊ आपण. राहुल दादा संध्याकाळी नक्कीच या. आता थोडा वेळ राजा आहे वाड्यावरती, तर त्याच्या तेवढ्याच गप्पा मारतो आम्ही.
नाही, संध्याकाळी मी सकाळचं जाईन.
मग याला पण घरी सोडवायचे बाबा. उद्या थंडी नाही.
लय मग सकाळचं ग, मला संध्याकाळच्या लाईव्ह बोलायचं.
<laughs> तर चालतंय मग दादा, भेटू पुन्हा संध्याकाळी. आता काय आपली लाईव्ह फॅमिली कोणी येतच नाहीये. तर बघते थोडा वेळ वाट, आलो कोणी तर आहे, नाही तर मग संध्याकाळी पुन्हा आपण लाईव्ह घेऊ. आज थोडासा टायमिंग आपला हे झालेला आहे, त्यामुळं फॅमिली काय आपली येईना. आपली फॅमिली कुठंतरी भुर झालेली आहे. आले दोघं तिघ जण, बघू कोण कोण आले लाईव्ह वरती आता. आता बाळा तुम्हाला घरपोच गाडी आहे अरे, आहे ती दुधाची डायरेक्ट आपल्या जामतात दूध आहे, दोन तीन दूध आहेत ते म्हटलं मला.
जाम. हो, सकाळ आत्ता तो 5ला.
आत्ता जाईन आता. कंप्लीट 5ला जाते इथून. डायरेक्ट पिकअप मध्ये बसून जायचं. काय सकाळी बी जायचंच आहे नाही का, तेवढाच अभ्यास पूर्ण होईल ना आता गेल्यावर. मला माझ्या मोबाईल चार्जिंग संपली का? 2100 रुपये आले बरं का आता परत बायांना.
तो हातात पगार दे मला, मला बाली करायची.
2100त होईन का?
बाईचा पगार येणार बाई.
बायकूनच घेणार आज.
तू देतोय.
<laughs> अयो दाद्या, काय अरे?
तेवढं गाडी होईल. काय होतं बघायला चल.
एवढंच ऍपल फेकून देतो खुशाल. बरं, ओके, बाय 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 दादा, संध्याकाळी नक्कीच भेटू.